बाय और मांगाय कम हुई की नाही हुई, म्हण की होई <laughs> चारशे रुपये डीएपीच सो पोत सोळाशे न घ्यायला दोन हजार चौदा ला नागरना आपला आठशे रुपये कर होता <laughs> आता हा कसं वाटतंय आता कसं वाटतंय तुमच्या घरच्याला इचारा की आठवड्याचा बाजार दोन हजार चौदा जर तुमचा शंभर रुपयात होत वाता तर आज किती रुपये लागायला लागले किती पट्टी न वाढली आहे मोदी साहेबांचं भाषण आहे का महंगाई महिला तो गरीब क्या खायगा क्या खायगा आज प्रधानमंत्री यहां थे लेकिन प्रधान बोल लेता हूं महंगाई का मां तरी तीन चौबा बघा तरी कसं उल्टाई मां बोलने के लिए तैयार नहीं है इनका अहंकार इतना है महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है मरो तो मरो आपका नसीब अरे गरीब के घर में चूल्हा नहीं जलता है बच्चा रात रात रोता है मां आंसू पी के सोती है और देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं जरा घर में जो गैस सिलेंडर है ना उसको जरा नमस्कार करके जाइए गैस सिलेंडर छीन लिया इन लोगों ने और गैस जिस प्रकार से महंगा कर दिया है याद करके जाइए कैसी तक माराई थी? शेला दा का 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 चार शेला सिलेंडर होता दवा मनते महंगा है अनुमान दाना लगा तरफ का सिलेंडर से अन्मत सिलेंडर आता चार सी तो कित के लगे वे? आ, आता साठ हाउस पूरे और सिलेंडर घे मतला और खाएगा नहीं भाई और बहनों ना खाऊंगा ना खाने दूंगा लेकिन सबसे ज्यादा जो खाएगा उसको भाजपा में ईडी का धाक दे के लूंगा का पुनः आता पुराएगा पर भी करीब करीब सत्तर हजार करोड रुपए के घोटालो का आरोप है महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला महाराष्ट्र सिंचाई घोटाला अवैध खनन घोटाला इनकी लिस्ट भी बहुत लंबी हैसी धक्कम सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप अजित पवारावरून तीच अजित पवार पाचव्याच दिवशी त्यांच्याच मंत्रिमंडळात त्यांच्याच आमदाराच्या पाठिंब्यावर उपमुख्यमंत्री खातं कोणचं अर्थ खातं म्हणल्याला खायचं चांगलं माहिती याला द्या म्हणत ही परिस्थिती आहे सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याची चौकशी पण आणि तिकडे केजरीवाल विरोधात आहे तर त्याला कुठं घातलंय पट्टेगाव जर सगळ्याला जेलमध्ये घातलं असतं सगळ्याला समान न्याय दिला असता तर आम्ही तुमचं सुद्धा पाय धुवून पाणी पिलं असतो मान्य केलं असतं मोदी साहेब पण तुमचं भ्रष्टाचार जे आहे ती निवडक आहे भावना भावनाताई गवळी प्रताप सरनाईक यांच्यावर चौकशी झाली शिंदे गटात गेले की चौकशी बंद ही एकनाथ शिंदे मी सुखासकी गेलेली नाही त्याला ईडीची तर जबाब दिला आणि पुन्हा गेलो ती आणि अजित पवार तर म्हणून गेले काय सगळं खेळत असला आहे मला मला वाटतंय आम्ही बरी होय रे आमच्याकडे जर यांचं गबाळ असतं तर आम्ही सुद्धा स्वच्छ व्हायला पालतं तिकडेच पडलं की ज्या अर्थ्या आम्ही तिकडं पालतं पडलं नव्हतं हो त्या अर्थ्या आम्ही कुणाच्या बापाला नाही घाबरायचं कारण नाही कारण आपण इमानदार आहे आणि म्हणून इथं ठाम खोट्टा रवून बसलो घाबरतच नाव बांधवानो ही, ही परिस्थिती आहे मग ना खाऊंगा ना खाणे दू कुठं चुलीत गेलं ही विचार तुम्ही करणं गरजेचं पोराला तर नोकऱ्याच नोकऱ्या दिसतात जरा तर टाकून आला सगळी आता वर्षाला दोन कोटी नोकऱ्या म्हणल्यावर दहा वर्षाच्या वीस कोटी झाल्या हो आता मला तुम्हाला विचारायचंय वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प जी पुण्याला येणार होता दोन लाख पोराला नोकऱ्या मिळत होता कुठे गेला भाषणाचा आहे भर का गुजरातला नि आला आमच्यावर का पोटावर पाय दिला काय अवस्था झाली आहे पोरावाची विचारा काय अवस्था विचारा पोरावाची नोकरी कर करुन येलेत का कोणी भाकर टेक नाही कोणी भाकर टेक ना आता एक काम करा बागव्या कापडाचा तागा भागवा आपण कापड घालू बघवी आणि घेऊ एक दीक्षा बंब हे म्हणायचं साधू साधू अशी परिस्थिती आपली झालेली आहे